कानेगावच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी केली नैसर्गिक रंगाची उधळण. स्वनिर्मित रंगाने साजरी केली पर्यावरणस्नेही अभिनव होळी. सुशीलकुमार पांचाळ गुरुजींचा पर्यावरणस्नेही उपक्रम. लातूर जिल्ह्यातील तंबाखूमुक्त शाळा व उपक्रमशील शाळा म्हणून नावारूपाला आलेल्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कानेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बुधवारी नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था व शाळेतील गुरुमाऊली स्काउट पथकाच्या वतीने पर्यावरणस्नेही अभिनव होळी साजरी करण्यात आली.
हा, आज आमच्या शाळेमध्ये अभिनव होळी हा उपक्रम घेण्यात आला. पर्यावरणस्नेही रंगाची आम्ही निर्मिती केलेली आहे आणि जे बाजारामध्ये जे रंग मिळतात त्या रंगामुळे होणाऱ्या त्वचेचे रोग, बाकीचे जे काही डोळ्यामध्ये फेकल्याच्या नंतर होणारा त्रास हा दूर करून पर्यावरणस्नेही होळी आम्ही साजरी केली आहे. सर्व जे रंग आहेत ते स्वतः विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत. तुळशी अशा हिरव्या वनस्पतीपासून आम्ही हिरवा रंग तयार केला. पळसाच्या फुलापासून आम्ही केशरी रंग तयार केला. हळद हळद आणि आंबे हळदीपासून आम्ही पिवळा रंग तयार केला. अशा जास्वंदीच्या फुलापासून आम्ही लाल रंग तयार केलेला आहे. आणि अशा.
होळी कशाची व का आणि कशी साजरी करावी याविषयी शाळेतील उपक्रमशील शिक्षक सुशीलकुमार पांचाळ यांनी मार्गदर्शन केले. मानवी शरीराला बाजारातील रासायनिक रंगाचे दुष्परिणाम होतात, त्याचा वापर न करण्याचा संकल्प धरून विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंग तयार केले.
नमस्ते मित्रांनो, आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा लातूर येथे आपण सर्वांनी पर्यावरण स्नेही होळी साजरी करूया. आपल्या मार्गदर्शक श्री पांचाळ सरांनी ही नवीन अभिनव कल्पना दिली आहे, म्हणून आपण सर्वांनी निसर्ग निसर्ग नैसर्गिक रंगाची निर्मिती केली आहे. तर आपण सर्वांनी मिळून एक नवीन संकल्प तयार करूया. तर चला मित्रांनो, आपण होळी करूया.
व्यसनांची,
प्रदूषणाची, अंधश्रद्धेची, मारामारीची, गर्वाची, दांभिकतेची, तिरस्कारतेची, दारिद्र्याची, निराशेची, भ्रष्टाचाराची, कचऱ्याची, विषमतेची, वाईट विचारांची, शिव्यांची.
आळसाची, दुर्गुणाची,
चला तर मित्रांनो, आपण पर्यावरण स्नेही अभिनव होळी याचा संकल्प करूया.
त्यासाठी शाळेत विद्यार्थ्यांनी कोथिंबीर, पालक, पुदिना व तुळशीच्या पानांपासून हिरवा रंग तयार केला. टोमॅटो, बीट, जास्वंदीचे फुले, मंजिष्ठा वाटून लाल रंग तयार केला. हळद व आंबे हळद यापासून पिवळा रंग तयार केला. झेंडूची व पळसाची फुले यापासून केशरी रंग असे स्वनिर्मित रंग तयार केले. यासाठी मुलतानी मातीचाही उपयोग करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गोविंद येरमुळे, उपाध्यक्ष गजानन सुरवसे, मुख्याध्यापक व्यंकट जळकोटे, गंगाधर बोरुळकर, सुशीलकुमार पांचाळ, मिनाज मलंग, अर्चना अंबुलगे, शरद एडले, छाया बहुरूपे यांची उपस्थिती होती. नंतर विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगाची उधळण करून ही पर्यावरणस्नेही अभिनव होळी साजरी केली. याचे सर्वत्र कौतुक होत आहे. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.